सोलापूरचे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे सहसंयोजक श्री रवी बोल्ली यांनी काल अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात जाऊन रामलल्लांची थेट मंदिराच्या गाभाऱ्यात जवळपास एक तास उभे राहून दर्शन घेतले. याप्रसंगी त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले आणि प्रभू श्रीरामांच्या भक्तीने न्हावून निघाले. Dharmraj News चॅनलच्या प्रतिनिधीला फोनवर संपर्क साधून त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. ते म्हणाले की माझी श्रीराम भक्ती बघून प्रभू रामचंद्राने माझ्यावर एवढे आशीर्वाद दाखवले. माझ्या कुटुंबियांसोबत प्रभूंच्या गर्भगृहामध्ये एक तास दर्शन घेतलं व पूर्ण मंदिर निरखून पाहिलं. मंदिरात प्रभू रामचंद्रांचे सहज दर्शन मिळाले. मी कितीतरी भाग्यवान आणि पुण्यवान समजतो. आधी मी नास्तिक होतो, पण विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या निष्ठापूर्वक कार्य केल्यामुळे मी एक रामभक्त झालो. प्रभू रामचंद्रांची भक्ती माझ्यासारख्या रामभक्तावर सदैव राहते. आज हे सिद्ध झाले आहे. मी येथे दोन दिवसामध्ये तब्बल दहा वेळा दर्शन केलं. अयोध्या जन्मभूमी येथे मला या जन्मी प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद पाहिजे, बस, बाकी काय नको. हे सगळं घडलंय विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्यामुळेच. हे एक ईश्वरी संघटना आहे. आज एक अद्भुत आणि एक चमत्कार असा साक्षात्कार प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेऊन झाले, असे बोल्ली म्हणाले.